नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या मराठी क्लबवर. सुरू होत आहे देवीची आराधना म्हणजेच नवरात्रोत्सव आणि या पवित्र प्रवासाचा पहिला दिवस समर्पित आहे शैलपुत्री देवीला. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत शैलपुत्री देवीची कथा, तिचे महत्त्व, तिच्या उपासनेत वापरायचा रंग आणि या दिवशी केलेल्या पूजेचे फायदे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, शैलपुत्री देवीला नवरात्रीच्या पहिल्या दिवसाची देवी मानलं जातं. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या, त्यामुळे शैलपुत्री ही पर्वतराज हिमालयाची कन्या आहे. पौराणिक कथेनुसार ती पूर्वजन्मी सती होती. सतीनं आपल्या पित्याच्या यज्ञकुंडात स्वतःला आहुती दिली आणि त्या शरीराचा त्याग केला. पुढच्या जन्मात ती पर्वतराज हिमालयाच्या घरात जन्माला आली आणि म्हणूनच तिला शैलपुत्री म्हणतात. हीच सती म्हणजेच पार्वती आणि पुढे ती भगवान शिवाची पत्नी झाली. शैलपुत्रीचं स्वरूप अत्यंत शांत, सौम्य पण पराक्रमी आहे. तिच्या एका हातात त्रिशूल आहे, जो सामर्थ्याचं प्रतीक आहे, तर दुसऱ्या हातात कमळ आहे, जो पवित्रतेचं व शांतीचं चिन्ह आहे. ती नंदी या वृषभावर स्वार असते, ज्यामुळे तिचं शिवाशी नातं अधिक गडद होतं. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. या दिवशी उपासकाने लवकर उठून स्नान करून स्वच्छ वेशभूषा करून देवीचं पूजन करावं. पूजेत दुग्धाने अभिषेक करणं विशेष महत्त्वाचं आहे. दूध म्हणजे शुद्धतेचं प्रतीक. असं मानलं जातं की दुग्धाने अभिषेक केल्याने मनातील कलुष निघून जातं आणि साधकाला शांतता मिळते. शैलपुत्रीच्या उपासनेने मनुष्याला आध्यात्मिक सामर्थ्य प्राप्त होतं. ही देवी म्हणजे मूलाधार चक्राची अधिष्ठात्री मानली जाते. मूलाधार चक्र उघडलं की आयुष्यात स्थैर्य, आत्मविश्वास आणि अढळ श्रद्धा निर्माण होते. अडचणींवर मात करण्याची ताकद मिळते. शास्त्र सांगतं की शैलपुत्रीचं ध्यान केल्याने आयुष्यातील आर्थिक संकट, मानसिक अस्थिरता आणि कौटुंबिक अडथळे दूर होतात. तसंच तिच्या कृपेने भक्ताला उत्तम आरोग्य आणि आयुष्यात शांती प्राप्त होते. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी एक रंग ठरवलेला असतो. पहिल्या दिवशीचा रंग आहे पिवळा. हा रंग आनंद, सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानला जातो. पिवळ्या रंगात एक खास दिव्य तेज असतं. पिवळा परिधान केल्याने मनात आनंदी भावना येतात आणि विचार सकारात्मक राहतात. त्यामुळे आजच्या दिवशी पिवळ्या वस्त्रांचा वापर पिवळ्या फुलांनी देवीचं पूजन किंवा पिवळ्या रंगाचे प्रसाद अर्पण करणं खूप शुभ मानलं जातं. आपण पाहिलं असेल, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अनेक महिला पिवळा रंग परिधान करतात. त्यामागचं कारण फक्त परंपरा नाही, तर त्यातून निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा आहे. देवी शैलपुत्रीची उपासना करताना खालील श्लोक म्हटला जातो. वंदे वांछितलाभाय चंद्रार्धकृत शेखराम वृषारूढाम शूलधरा शैलपुत्री यशस्विनीम. या श्लोकाचा अर्थ असा आहे की आम्ही त्या शैलपुत्री देवीला वंदन करतो जी वृषभावर आरूढ आहे, जिच्या हातात त्रिशूल आहे आणि जिच्या शिरावर चंद्रकोर आहे. तिची उपासना केल्याने साधकाला इच्छित फळ प्राप्त होतं आणि जीवनात यश लाभतं. याशिवाय भक्तांनी हा मंत्र जपावा, देवी शैलपुत्र्यै नमः. या मंत्राचा जप केल्याने भक्ताला मानसिक शांती, आत्मविश्वास आणि धैर्य प्राप्त होतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण शैलपुत्री देवीची उपासना करतो. ही उपासना केवळ धार्मिक नाही, तर आपल्या मन, शरीर आणि आत्म्याला स्थैर्य देणारी आहे. जसं पर्वत नेहमी अढळ उभा राहतो, तसंच शैलपुत्रीची कृपा झाल्यावर आपलं जीवनही मजबूत आणि अढळ होतं. आजचा दिवस म्हणजे श्रद्धेचा पहिला पायरी. जर आपल्याकडे श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणत्याही अडथळ्यावर आपण मात करू शकतो. तिच्या स्मरणाने आपल्या आयुष्यात धैर्य, आनंद आणि सुख समृद्धी येते. मला सांगा, तुम्ही आज शैलपुत्री देवीची पूजा केली का? किंवा लहानपणी आई वडिलांकडून नवरात्राबद्दल काही खास आठवणी आहेत का? त्या नक्की कमेंटमध्ये लिहा, कारण मराठी क्लबचं कुटुंब ह्या भक्तिभावाच्या गोष्टी एकमेकांशी शेअर करतं. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Like करा, Share करा आणि Subscribe करायला विसरू नका. कारण उद्या म्हणजे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि त्या दिवशी आपण जाणून घेणार आहोत ब्रह्मचारिणी देवीची अद्भुत कथा आणि तिच्या पूजेचं महत्त्व. विश्वास ठेवा, ती कथा ऐकल्यावर तुमच्या मनातल्या शंकाही दूर होतील आणि नवरात्रीचा आनंद अजून वाढेल. तोपर्यंत देवीचं नाव घ्या, तिचं स्मरण करा आणि आपल्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा पसरवा. जय माता दी. भेटू या फक्त मराठी क्लबवर.